Taj hotel आणि आरवली येथे होणारे 5 स्टार हॉटेल याबाबत विरोधक खोटी माहिती पसरवत आहेत. ते सकारात्मक विचार करू शकत नाहीत म्हणून निवडणुकीत पडले, असा टोला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी माजी खासदार विनायक राऊत यांचे नाव न घेता पत्रकार परिषदेत लगावला. एक महिन्यात ताज व आरवली येथील हॉटेलचे उद्घाटन होईल. जिल्ह्याच्या विकासासाठी भरपूर निधी दिला जाईल, कारण सत्ता आमचीच येणार असल्याचे केसरकर म्हणाले.
हे त्यांची स्टेटमेंट कशामुळे ते पडलं हे ते उत्कृष्ट उदाहरण आहे. ते कधीच सकारात्मक विचार करू शकले नाही. जनतेचा विचार, ताजचा प्रश्न 25 वर्ष पेंडिंग होता, तो मी सोडवला. तिथल्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये अतिरिक्त पैसे देण्याची व्यवस्था केली. आता त्याचे नकाशे हे फायनल होत आहेत. एक महिन्यामध्ये त्यांचं परवानगी येईल आणि परवानगी आल्याबरोबर पहिला हप्तासुद्धा तिथल्या स्थानिक लोकांना दिला जाईल आणि त्याच दिवशी भूमिपूजन होईल. ज्या दिवशी ताजचं भूमिपूजन होईल त्याच दिवशी आरवलीचं सुद्धा उद्घाटन करता येईल का याचा सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत. त्याच्यामुळे एकाच वेळेला दोन गोड बातम्या या मिळतील आणि अशा अनेक गोड बातम्या आहेत. केवळ बोलायचं नसतं, करून दाखवायचं असतं आणि आम्ही ते करून दाखवतो.
आंबोली घाट रस्त्यावर साचलेले पाणी वाहून न गेल्यास घाटाला धोका होऊ शकतो, त्याबाबत आपण अधिकाऱ्यांना सूचना दिल्याचं त्यांनी सांगितलं.
आंबोलीच्या संदर्भात मी हल्लीच किणींशी चर्चा केलेली होती, त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी, आणि तिथलं पाणी जायचे जे मार्ग आहेत ते बंद झालेले आहेत. त्यांना मी ताबडतोब तिथून पाणी जाण्याचे मार्ग काढायला सांगितलेले आहेत, नाहीतर मग घाट धोक्यामध्ये येतो. त्यामुळे पाण्याचे मार्ग
काही शिक्षण खात्यामध्ये पोकळ झाल्याची चर्चा होती.
नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की जो लोएस्ट आहे त्याला तर द्यायला लागतं, परंतु त्याची क्वालिटीसुद्धा वर लक्ष ठेवणं हे अधिकाऱ्यांचं काम असतं. मी अधिकाऱ्यांशी बोलेनच आणि त्याला त्यांची गॅरंटीसुद्धा असते काही वर्षाची PWDच्या कामाला. त्याच्यामुळे ते पुन्हा ते काम करून घेण्याची, मागच्या वेळेला सुद्धा काम पुन्हा करून घेतलं होतं, यावर्षीसुद्धा पुन्हा काम करून घेण्याच्या बाबतीत काळजी घेतली जाईल. रस्त्यांना पूर्ण निधी हा मी दिलेला आहे बजेटमधून आणि आदरणीय पालकमंत्र्यांचं सुद्धा चांगलं सहकार्य झालेलं आहे. पुढच्या काळामध्ये यावर्षी जरा आमच्या इतर योजना असल्यामुळे थोडेसे पैसे कमी झालेले आहेत, तरी पण 15 कोटी रुपये दिले आहेत. अधिकचे पैसेसुद्धा पुढच्या डिसेंबर महिन्यात, कारण आमचीच सत्ता आहे ना.
Raju Tawde, Sindhu reporter live, Sawantwadi.